दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत आरोग्य कर्मचाऱ्यांनी गेली 6 दिवसांपासून पुकारलेला बेमुदत संप आजही सुरूच आहे. शासनानं मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याचा निषेध म्हणून आज राष्ट्रीय आरोग्य कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जागरण गोंधळ आंदोलन केलं. यावेळी काही कर्मचाऱ्यांनी PPE kit घालून आंदोलनामध्ये सहभाग घेतला. गेली 6 दिवसांपासून राज्यभर हे आंदोलन सुरू असूनही सरकारनं अद्यापर्यंत कोणताही सकारात्मक निर्णय घेतलेला नाही. सरकारनं अद्यापर्यंत कोणताही सकारात्मक निर्णय घेतला नाही. त्यामुळं आंदोलक आपल्या मागण्यांवर ठाम आहेत. 10 वर्षे नियमित सेवा केलेल्या कर्मचाऱ्यांचे कायमस्वरूपी समायोजन करावं. समान काम समान वेतन तत्वानुसार नवीन कर्मचाऱ्यांच्या वेतनातील तफावत दूर करावी. आरोग्य कर्मचाऱ्यांप्रमाणे PF आणि आरोग्य विमा तसेच वैद्यकीय कवच द्यावं. अनुकंपा तत्वावर भरतीचा लाभ मिळावा. यासह विविध 18 मागण्यांसाठी राज्यभरातील सुमारे 33,000 कर्मचारी संपावर उतरलेत. तर यात एकट्या अहिल्यानगर जिल्ह्यातील सुमारे 1500 कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. यावेळी आंदोलकांनी आपली भूमिका मांडली आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरूच राहील, अशी भूमिका शिल्पा लंके आणि विजय गायकवाड यांनी घेतली आहे.
जसं बघितलं तर यांची 16-17 वर्ष सर्व्हिस या शासनामध्ये झालेली आहे, परंतु तरीही शासनाला आजपर्यंत जाग आलेली नाही आणि ती जाग येऊन देण्याचं काम शासनाला होण्यासाठी हा जागरण गोंधळ आज आम्ही कलेक्टर ऑफिस समोर घातलेला आहे की या झोपलेल्या शासनाला जाग यायला पाहिजे. आणि हे जे 34,000 कर्मचारी आज पूर्ण राज्यामध्ये काम करत आहेत, या कर्मचाऱ्यांना कुठेतरी न्याय मिळायला पाहिजे. 15-20 हजारामध्ये आज कुणाचा संसार चालतो ह्या शासनाने आम्हाला सांगावं. हे कर्मचारी 15-20 हजारामध्ये वेल एज्युकेटेड कर्मचारी आहेत, सर्वजण 15-20 हजारामध्ये काम करत आहेत. SNCU, NICU, dialysis यासारख्या अतिदक्षता म्हणजे जिथे खूप रुग्णांच्या जीवाशी खेळ असतो अशा विभागामध्ये काम करणारे आमचे हे कर्मचारी आज 24/7 सेवा देत आहेत. या कर्मचाऱ्यांसाठी शासन काय आज फर्म भूमिका घेत आहे? कुठलीही फर्म भूमिका घेत नसल्यामुळे आज या कर्मचाऱ्यांना रस्त्यावर येण्याची वेळ आलेली आहे. आणि शासनाने जर हे आंदोलनाची दखल घेतली नाही तर हे आंदोलन आम्ही अतिशय तीव्रतेने करणार आहोत. आज सब सेंटर म्हणजे उपकेंद्र, प्राथमिक आरोग्य केंद्र, तालुका स्तर, जिल्हा स्तर, सिव्हिल हॉस्पिटल, राज्य स्तर, सर्कल हे सर्व ऑफिस या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि जर शासनाला ही जर नाही जाणीव झाली तर हे आंदोलन आम्ही तीव्र स्वरूपात करू हे आम्ही शासनाला आज सांगत आहोत. आज ग्रामीण स्तरावरती ज्या लसीकरणाच्या सेवा दिल्या जातात किंवा इतर सेवा दिल्या जातात तर त्या सेवा आज हे सर्व समुदाय आरोग्य अधिकारी या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. सर्व ANM staff या आंदोलनात सहभागी झालेला आहे. त्यामुळे लसीकरणाच्या सेवा ज्या ANC ला सेवा दिल्या जातात, म्हणजे गरोदर मातेला ज्या सेवा दिल्या जातात त्या सेवा आज सर्व सेवा ठप्प झालेल्या आहेत. कारण की हे कर्मचारी 19 तारखेपासून आंदोलनात आहेत. त्या आंदोलनाचं स्वरूप असं झालेलं आहे की या सर्व खालच्या ज्या सेवा दिल्या जातात शासनाकडनं त्या सर्व सेवा देण्यासाठी आज कर्मचारी खाली नाहीये, त्यामुळे त्या सर्व सेवा बंद झालेल्या आहेत.
आपल्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ 1200 1250 कर्मचारी आहेत आणि कालच्या आंदोलनाचं जर आकडेवारी बघितलं तर 900 लोक आपल्या कामबंद आंदोलनामध्ये सहभागी आहेत. आणि या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर हे बेमुदत आंदोलन असंच चालू राहील. आजच्यापेक्षा उग्र किंवा तीव्र आंदोलन यापुढे करण्यात येईल अशी शासनाला मी विनंती करतो. त्याबरोबर शासनाला विनंती करतो की आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्यात अशी विनंती करतो आणि जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे बेमुदत आंदोलन सुरूच राहील.
जे आंदोलन करते, उपोषण करते, ग्रासरूटवर आरोग्यसेवा देणारे हे सर्व कर्मचारी आहेत. त्यांच्या अनेक वर्षापासून ज्या काही प्रलंबित मागण्या आहेत त्या मागण्यांच्या बाबत अनेक दिवसापासून त्यांचा लढा चालू आहे. कोविडच्या महामारीमध्ये सुद्धा खऱ्या अर्थाने प्रत्येकाच्या घराघरापर्यंत जाऊन प्रत्येकाला मदत करण्याचं काम या सर्व आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांनी केलेले आहे. आणि त्यांना जर आंदोलन करण्याची वेळ येत असेल तर ती कुठंतरी आपल्या सर्वांसाठी एक लाजिरवाणी गोष्ट आहे, कारण आरोग्य हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्या बाबतीत मी आता मंत्री महोदयांशी पण फोनवर बोललो आणि सेक्रेटरीसुद्धा आता मी फोनद्वारे संपर्क करणार आहे. शेवटी या लोकांना यांच्या मागण्या मंजूर झाल्या पाहिजेत, ही एकदम प्रामाणिक मागणी आहे आमची सर्वांची. राष्ट्रीय आरोग्य अभियान राज्यस्तरीय असो किंवा केंद्रस्तरीय असो, त्या दोन्हीकडे पण मी पत्रव्यवहार केलेला आहे आणि पत्रव्यवहार करून जर काही गोष्टी होत नसेल तर लवकरात लवकर संबंधित मंत्री महोदयांशी सुद्धा आता मी फोनद्वारे संपर्क केलेला आहे व प्रत्यक्षरित्या संपर्क करून त्यामध्ये मार्ग काढण्याचा प्रयत्न करू.
या संपामध्ये जिल्ह्यातील आरोग्य कर्मचाऱ्यांचा मोठा सहभाग आहे. त्यामुळे सरकारनं त्यांच्या मागण्यांकडे लक्ष द्यावं आणि सकारात्मक निर्णय घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.